गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसं बाळगणारा आरोपी अहमदनगरमधील भिंगार कॅम्प पोलिसांनी जेरबंद केलाय. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून बुऱ्हाणनगर रोडवरील दमडी मस्जिदजवळ संशयास्पद फिरत आहे. अशी माहिती प्राप्त झाल्याने त्यांनी भिंगार कॅम्प पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील अंमलदारांना तात्काळ संबंधित ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिल्याने गुन्हे शोध पथकातील अंमलदारांनी संबंधित ठिकाणी जाऊन दमडी मशीद जवळ जाऊन पाहणी केली असता तिथे एक इसम संशयास्पद फिरताना दिसून आल्याने पंचाची आणि पोलिसांची खात्री होताच त्याला जागीच ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे कमरेला खोचलेला पंचवीस हजार दोनशे रुपये किमतीचा लोखंडी पिस्टल, मॅगझिन, गावठी बनावटीचा कट्टा आणि जिवंत आणि दोन जिवंत काडतुसं आरोपी जाबीर सादिक सय्यद, राहणार शहा कॉलनी, गोविंदपुरा, अहमदनगर याच्याजवळ आढळून आल्याने त्याला ताब्यात घेत त्याच्या विरोधात भिंगार कॅम्प पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश राजगुरू आणि त्यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.